आणि म्हणून काल्पनिक डॉक्टर, काल्पनिक रुग्ण, आरोग्य व्यवस्था चोख आहे असं भासवून घरी बसणाऱ्यांनी देशात एक नंबरचे सीएम आहोत असं सर्टिफिकेट देखील मिळालं. अरे घरी बसून एक नंबर कसा होऊ शकतो दादा? नाही, तो नंबर उडून नव्हता, तो पाठून होता. त्यामुळे सुरुवातीला मी म्हणालो खिचडी घोटाळ्याचा अनुषंगाने त्याचा वापस उल्लेख मी खिचडी चोर करत नाही, पण एकच सांगतो, महापालिकेने विजय भाऊ तेहतीस रुपयात तीनशे ग्राम खिचडी कोविड काळात कामगार व गोरगरीब वर्गाला देण्याचं कंत्राट दिलं होतं. तीनशे ग्रामचं तेहतीस रुपयामध्ये. प्रत्यक्षात मूळ कंत्राटदाराने सब कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि देताना त्यांनी मापात पाप केलं. शंभर ग्रॅम खिचडी द्या म्हणून त्याच्याबरोबर सब कॉन्ट्रॅक्ट केलं. सोळा रुपयामध्ये शंभर ग्रॅम खिचडीचं कॉन्ट्रॅक्ट देऊन तीनशे ग्राम देण्याच्या ऐवजी शंभर ग्रॅम या गोरगरिबांना खिचडी वाटप झालं. म्हणजे तीनशे ग्राम देण्याचं कंत्राट तीनशे ग्राम त्या ठिकाणी खिचडी द्यायला पाहिजे होती, तिथे शंभर ग्रॅम खिचडी दिली आहे. आणि या गोरगरीब कामगार कष्टकरी यांच्या तोंडातला जयंतराव दोनशे ग्रामचा घास पळवून स्वतःची तुंबडी भरली. नाही जयंतराव नाही. या व्यवहारामध्ये कोणाकोणाच्या खात्यामध्ये किती किती पैसे गेले, चेकने पैसे गेलेले आहेत ते मी आता इथं सांगत नाही, पण ते तपासामध्ये रेकॉर्डवर आहे. कुणाच्या खात्यात किती पैसे, कुणाच्या खात्यात किती पैसे, हे सर्व उघड झालेलं आहे आणि ते बाहेर येईल. सह्याद्री रिफ्रेशमेंट एक हे लाईफलाईन हॉस्पिटल घोटाळ्यातील आरोपी साळुंके, कदम, पाटकर यांच्याशी संबंधित आहे सह्याद्री रिफ्रेशमेंट. आता खिचडीचं टेंडर भरताना अर्ज सह्याद्रीच्या नावाने, त्यावर कंपनीशी कोणताही कागदोपत्री संबंध नसलेल्या कदमची सही. याहून एक भारी गोष्ट म्हणजे पात्रतेसाठी ज्या किचनचा पत्ता दाखवण्यात आला ते किचन गोरेगाव येथील पर्शियन दरबार या हॉटेलच्या मालकाचं, आणि आपलं किचन खिचडीसाठी दाखवण्यात आलंय याचा त्या पर्शियन दरबारच्या मालकाला पत्ता देखील नाही.
म्हणजे त्याचं जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्यांनी अफिडेव्हिट दिलंय की माझ्याशी कुठल्याही प्रकारचा करारनामा कोणी केलेला नाही आणि माझा या घटनेशी काही संबंध नाही. म्हणजे अरेबियन नाईट सोबत आता पर्शियन नाईटच्या सुरसकथा देखील या हे कोविड कधी झालं, हा भ्रष्टाचार कधी झाला, वर्षातही आपल्या याला पाठिंबा आहे का या तीनशे ग्रामच्या शंभर ग्रामला? या अरेबियन नाईट सोबत पर्शियन नाईटच्या सुरसकथा देखील पुढे आल्यात. आता फक्त आणखी एकीकडे सामान्य माणूस जिवंत राहण्यासाठी धडपड करत असताना यांच्या नोट काउंटिंग मशीनमध्ये मात्र खणखणाट सुरू होता. इकडे माणसं मरत होते, नोटा मोजल्या जात होत्या आणि इकडे माणसं मरत होती. रेमडेसिवीरमध्ये देखील अध्यक्ष महोदय असंच झालंय. महापालिकेच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख असलेल्या राठोड यांना भायखळा येथील महापौर बंगल्यावर बोलवून रेमडेसिवीरचं कंत्राट हेट्रो लॅब्सला देण्यास सांगितलं. काय कारण? यासाठी युवा नेत्याचा मित्र असलेला एक पुण्यवान याला मदत करा असे निर्देश आले आणि युवा नेते पारखी असल्यामुळे पुण्यवान माणसाला ते काम देऊन टाकलं. आणि हेट्रो कंपनी बरोबर महापालिकेने मायलान कंपनीला देखील चाळीस हजार इंजेक्शन प्रत्येकी सहाशे पन्नास रुपयात पुरवण्याचं कंत्राट दिलं होतं. चाळीस हजार पैकी एकतीस हजार इंजेक्शन पुरवल्यानंतर उरलेली नऊ हजार इंजेक्शन पुरवायच्या अगोदर या मायलान कंपनीला दोन लाख रेमडेसिवीरसाठी प्रत्येकी पंधराशे अडुसष्ट रुपये दराने कंत्राट दिलं. म्हणजे सहाशे पन्नास रुपये एकीकडे आणि दुसरं कंत्राट जे पंधराशे अडुसष्ट रुपयाने. या काळामध्ये नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर या तिन्ही महापालिकांनी रेमडेसिवीर, आव्हाड जितेंद्र आव्हाड यांना माहीत आहे, त्यांनी देखील रेमडेसिवीर विकत घेऊन लोकांना दिले. आपण एक दुसऱ्याला मदत केली त्यावेळेस. महापालिकांनी देखील या तिन्ही रेमडेसिवीर मायलॉनकडून सुमारे सहाशे पन्नास रुपयांच्या दराने विकत घेतली. मग इथंच का पंधराशे अडुसष्ट रुपये लागले? आणि म्हणून दोन लाख रेमडेसिवीरसाठी सहाशे पन्नास ऐवजी पंधराशे अडुसष्ट रुपये देऊन महापालिकेच्या तिजोरीवर सहा कोटीचा डल्ला मारला गेला.
फक्त ही काय कलाकारी कोणी केली हे सगळं माहीत आहे. याला या सर्व पैशाचा बूस्टर डोस कोणाला मिळाला हे तपासामध्ये पुढे येणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की अशा प्रकारे कोविडमध्ये तरी अशा प्रकारचे प्रकार व्हायला नको होते, एवढीच माफक अपेक्षा मुंबईकरांची, आपल्या सर्वांची आहे. त्याचबरोबर धारावीचा देखील एक मोर्चा काढला होता, मला वाटतं सावेंनी उत्तर दिलं त्याच्यावर ना. धारावीचा पुनर्विकास प्रकल्प सुरू आहे, मान्य केला आहे. मुंबईमध्ये मोर्चा निघाला होता. घोटाळा घोटाळा म्हणजे तरी काय आपण समजायचा, निविदा काढून कोविड सेंटरची उभारणी केल्यानंतर निविदापेक्षा अतिरिक्त रक्कम दिली, आता जे मी म्हटलं तो घोटाळा आहे.